नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. पहिल्या सामन्यात मोठा पराभव झाल्यानंतर भारतीय संघ दुसऱ्या सामन्यासाठी टीम इंडियाच्या plying eleven मध्ये मोठा बदल करण्याची शक्यता आहे. काही चाहत्यांच्या मते Rohit Sharma आणि विराट कोहली यांना देखील plying eleven मधून बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो असे म्हटले जात आहे. तर दुसऱ्या वन डे साठी कसा असणार भारतीय संघ, कोणाकोणाची जागा जाणार आणि कोण संघात येणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, पहिल्या वन डेत भारतीय संघाचा कांगारूंनी सात विकेटने पराभव केला. भारतीय फलंदाजांनी तसेच गोलंदाजांनी ढिसाळ कामगिरी केली. महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच दिवसानंतर क्रिकेट खेळणाऱ्या Rohit Sharma आणि विराट कोहली या दिग्गजांनी देखील चाहत्यांची निराशा केली. त्यामुळे या दोघांना देखील संघातून बाहेरचा रस्ता दाखवावा असे म्हटले जात आहे. मित्रांनो, तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर दुसरीकडे एडलेड वन डेत भारताला वापसी करायची झाल्यास शुभमन गिल आणि गौतम गंभीर यांना मोठे निर्णय घ्यावे लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार plying eleven मध्ये प्रसिद्ध कृष्णा आणि विकेट टेकर खेळाडू कुलदीप यादवला जरूर संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे संघातून गंभीरचा आवडता खेळाडू हर्षित राणा तसेच वॉशिंग्टन सुंदरला बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल. हेच दोन बदल संघात होण्याची दाट शक्यता आहे. तर दुसऱ्या वन डे साठी असा असेल भारतीय संघ: Rohit Sharma, Shubman Gill कर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल विकेटकीपर, अक्षर पटेल, नितीश कुमार रेड्डी, कुलदीप यादव, प्रसिद्ध कृष्णा, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज. तर एडलेडमधील एकदिवसीय सामन्यांची अशी असेल भारताची plying eleven. मित्रांनो, तुमची plying eleven तसेच दुसऱ्या सामन्यात भारतीय संघ दमदार कमबॅक करेल का ते कमेंट करून सांगा.